दापोलीतील रोवले उंबरशेत येथे राजरोसपणे सुरू असलेलं उत्खनन आता परिसरातील जनतेच्या जीवावर उठलंय. मागील 3 वर्षांपासून सुरू असलेल्या जनतेच्या सातत्यपूर्ण विरोधाला न जुमानता प्रशासनाच्या खांद्यावर हात टाकून सुरू असलेल्या या उत्खननाने स्थानिकांची शेती बागायत उद्ध्वस्त केली आहे, प्यायचं पाणी दूषित केलंय, घरांना तडे जाऊ लागलेत आणि आता तर त्यांच्या लहानग्यांच्या आरोग्यावर पण या उत्खननाचा स्पष्ट परिणाम दिसू लागलाय. एवढं होऊनही प्रशासनाने ठरवलेल्या जनतेच्या व्याख्येत मात्र इथल्या जनतेला स्थान नाही. प्रशासनाने साधलेलं हे मौन इथल्या जनतेच्या जखमेवर मात्र मीठच चोळतंय. उत्खनन क्षेत्रापासून 100 मीटरच्या आत असलेल्या एका शाळेला आम्ही भेट दिली तेव्हा हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या शाळेतल्या लहानग्या विद्यार्थ्यांच्या नाकातोंडात धूळ जाते, त्यांच्या जेवणाच्या डब्यात धूळ साचते, मुलांना श्वास घ्यायला देखील त्रास होतोय. डंपरच्या सातत्याने होणाऱ्या फेऱ्यांमुळे शिक्षक काय शिकवतायत ते मुलांपर्यंत पोहोचतच नाहीये आणि या मुलांचा आक्रोश प्रशासनाच्या कानापर्यंत पोहोचत नाहीये. धुळीमुळे त्रासलेले विद्यार्थी, दहशतीखाली असलेले शिक्षक, हतबल झालेले पालक या पार्श्वभूमीवर कानावर हात घेतलेलं प्रशासन असं अत्यंत संताप आणणारं चित्र सध्या मांदिवली परिसरात पाहायला मिळतंय. या शाळेतल्या लहानग्या विद्यार्थ्यांनी दिलेल्या या प्रतिक्रिया प्रशासनाच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालतील एवढीच माफक अपेक्षा.
My name is Umar Imran Kadam. मेरे विलेज का नेम है मांदिवली और ये डंपर के वजह से हमारे को बहुत सांस लेने की तकलीफ होती है, खाने में धुल्ला आता और उसके बाद ये होती बीमारियां होती। हम हमारे को टीचर के पढ़ाई में आवाज़ नहीं आती.
My name is Ahmed Imran Mukadam. My गाव name is Mandivali. ह्या डंपरच्या हिनाने आम्हाला धुरला, पोल्युशन वगैरे होतंय. तर इकडे रस्त्याने जाताना पण पोल्युशन, जेवताना धानातला ही होतं आणि सर पळवतात तो ऐकायला कमी होतं डंपरच्या हिनाने. आणि हिनाचं पोल्युशन शाळेतलं येतात, तिने मोह पोल्युशन येतं, वास मोह मारतो.
मागील 3 वर्षांपासून मांदिवली गावातील जनता या उत्खननाविरोधात लढा देते. स्थानिक पत्रकार वारंवार आवाज उठवत आहेत, मात्र तरी देखील प्रशासन आणि राज्यकर्ते यांची कान बंद करण्यात मायनिंगवाल्यांनाच यश मिळतंय. आमच्या पोराबाळांचा बळी घेऊनच शासनाला पैसे कमवायचे आहेत का, असा संतप्त सवाल इथल्या जनतेकडून विचारला जातोय. तक्रार करणाऱ्या लोकांना कोणते तरी नियम सांगून चुकीचं ठरवलं जातंय.
वन विभाग, महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन, तहसीलदार, प्रांत अशा कोणालाच इथल्या जनतेचं दुःख समजून घ्यायला सवड नाहीये. लहानग्यांचं आरोग्य धोक्यात आलेलं असताना देखील मूग गिळून गप्प बसलेलं हे प्रशासन आणि सबका साथ सबका विकासच्या नाऱ्यात मशगूल असलेले हे राज्यकर्ते दापोलीचा असाच वाळवंट करून सोडणार का? आणि अशा वाळवंटात पाण्याच्या बाटल्या फेकणाऱ्यांना आपण मतदान करणार आहोत का? हाच खरा प्रश्न आहे. Prashant Kamble, dnaन्यूजदापोली.